जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये भरणीपुरता ते अत्यंत मुसळधार पाऊस हा बऱ्याच ठिकाणी झालाय. कोणी कितीही खोटं बोललं तरी असा महाराष्ट्राचा एकही भाग नाही तिथे ह्या 2-3 दिवसाचा पाऊस पडलेला नाहीये. शेगाव असेल, खामगाव असेल, सिल्लोड असेल, कन्नड असेल, अनेक भाग, जळगाव असेल, नंदुरबार असेल, शहादा असेल किंवा आता त्या ठिकाणी चालू सुद्धा आहे. तर राहिलेल्या 2 ते 3 तासामध्ये नाशिकसह मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा या एकूण तारखेच्या संध्याकाळपर्यंत चांगला पाऊस हा होणारच आहे. पण आता इथून पुढे पावसाची परिस्थिती किंवा पावसाचं जे काही सत्र आहे ते कसं जाणार आहे या संदर्भात आपण व्हिडिओज पण दिलेले आहेत, त्यामध्ये काहीही वेगळं सांगितलेलं नाहीये. घनसावंगी, अंबड, जालना ह्या ज्या काही भागांमध्ये आपण सांगितलं होतं आज दुपारनंतर पाऊस उघडेल, तर त्या पद्धतीने तो पाऊस उघडला देखील आहे. पण रात्री बेरात्री हा पाऊस कसा राहील आणि विशेषतः म्हणजे उद्याची 30 तारखेला शेतकऱ्यांना किंवा 31 तारखेला 1 तारखेला फवारणीसाठी जी काही संधी सांगितली ही संधी कशा प्रकारे असणार आहे तुम्ही शांतचित्तेने ऐकायचे. व्हिडिओमध्ये मित्रांनो एक विनंती तुम्हाला करतो आवर्जून की आपल्याला 1 लाख फॉलोअर्स आपल्या या अकाउंटचे पूर्ण करायचे आहेत, जेणेकरून तुमचं सहकार्य आवश्यक आहे. सगळ्यांनी एकदा फॉलोचं बटन दाबून ठेवा, जेणेकरून मला 1 लाख सबस्क्रायबर किंवा फॉलोअर्स पूर्ण करण्यासाठी मदत होईल. तर विषय असा आहे की आत्ताच्या क्षणाला रात्रीच्या आणि बेरात्री कुठे पाऊस होणार आहे, तर विदर्भाच्या दक्षिण, आता मालेगावला पाऊस नव्हता आतापर्यंत, तिथेही चालू झालाय. चिखली, खामगाव, मेहकर या शेवगाव पट्ट्यात सुद्धा पाऊस सध्या चालू आहे काही ठिकाणी आणि आणखीन वाढणार सुद्धा आहे. नांदेडचा तर विचार असा झालाय की त्या जिल्ह्याला काही भागांना जगावं की मरावं अशी परिस्थिती त्या भागाची झाली आहे. शेतकऱ्यांचे हाल अपेष्टा, कुणाच्या ढगफुटीनं रानातनं पाणी निघाले. अतिवृष्टीची मदत जर पाहिजे असेल तर ती सगळ्यात अगोदर नांदेड जिल्ह्याला पाहिजे आणि ह्या जिल्ह्यासाठी आपण अशा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी शेतकरी समृद्धी मिशन उभा केला होता, जेणेकरून करोडो शेतकरी एक एक रुपया पाठवून ह्या भागातल्या शेतकऱ्यांना मदत त्यांनी केली असती. पण शेतकरी समृद्धी मिशनला गालबोट लावणारा हा शेतकरी समाज होता, त्यामुळे शेतकरी समृद्धी मिशन आपण दिनांक 25 ऑगस्ट रोजी तो बंद केलेला आहे. पण तरीही तो पुन्हा सुरू करण्याचा विचार आहे, पण तो आता तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याबद्दल उल्लेख केला जाणार नाहीये. आपल्याला त्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून डायरेक्टली शेतकऱ्यांच्या मुलासोबत कॉन्टॅक्ट करूनच तो शेतकरी समृद्धी मिशन उभा करावा लागणार आहे. पण तो विषय जाऊ द्या, आता हवामानाचा विषय आहे, हवामानाबद्दलच बोलायचंय, शेतकरी समृद्धी मिशन बद्दल बोलायचं नाही. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये रात्री बेरात्री दक्षिण भागाकडे मुसळधार पावसाचे रडार आहेत. रात्री बेरात्री बुलढाणा जिल्ह्याच्या तालुका शहर परिसरामध्ये, खामगावमध्ये काही ठिकाणी ढगफुटीचे अलर्ट आहेत. जळगावकडे देखील अनेक भागांमध्ये आजच्या 29 तारखेच्या मध्यरात्री हे अलर्ट पाहायला मिळणार आहेत.
पण आपल्याला विषय घ्यायचा आहे उद्याच्या 30 तारखेचा. 30 ऑगस्ट कशा स्वरूपाची जाईल, 30 ऑगस्टला कशा पद्धतीचा पाऊस असेल या संदर्भात स्पष्ट भूमिका जी आहे ती जळगाव बाबतीत आहे. पाऊस उद्या त्यांच्या भागामध्ये राहणार आहे मोजक्या ठिकाणी. मालेगाव परिसरात सुद्धा उद्या दुपारनंतर काही ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. नंदुरबारमध्ये सोडलेल्या भागांना उद्या 30 तारखेला पावसाचा जोर वाढणार आहे. 30 तारखेचा नंदुरबारचा रडार हा पूर्णपणे पावसाच्या रडारवरती येणार आहे. कुठे मेघगर्जना तर कुठे मुसळधार पावसाची जी काही भीती आहे ती या नंदुरबार खानदेशच्या तुरळक भागात असणार आहे. पण विषय आपल्याला उद्याच्या 30 तारखेचा फवारणीचा नियोजनाचा सांगायचा आहे, तो म्हणजे लातूर जिल्हा, नांदेड जिल्ह्यात काही भागांना थोडंफार फवारणीचं नियोजन करता येईल, पण एवढंही घाई करू नका. तुम्हाला मी 31 तारीख दिलेली आहे सकाळच्या व्हिडिओमध्ये, तर 31 तारखेला फवारणीचं नियोजन करता येईल. 30 तारखेला नांदेड, हिंगोली, लातूर, बीड म्हणजे मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना पाऊस हा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा राहील, पण सर्वदूर नसल्यामुळे शेतकऱ्यांना त्यामध्ये फारसे थोडेफार कामं करता येईल. जनावरांचं नियोजन, मेंढपाळांना चारा वगैरे करण्याला भीती नाहीये. रात्री किंवा मध्यरात्री उशिरापर्यंत पुन्हा जळगाव खानदेशमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस होईल. व्याप्तीचा विषय आजच्या सारखा मात्र त्या भागामध्ये नाहीये. <clears throat> Ahilyadevi नगर परिसरात सुद्धा काही ठिकाणी चांगला पाऊस होण्याचे चान्सेस आहेत, पण भीती मात्र नाहीये. मध्यरात्री जळगाव जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, वैजापूर भागामध्ये, अहिल्यानगरचं पण उत्तरेकडील भाग, शिर्डी परिसर, शेवगाव परिसर असेल. नाशिक क्षेत्रात काही ठिकाणी, पुण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा बऱ्याच ठिकाणी, तर खानदेशमध्ये अनेक ठिकाणी उद्या ढगफुटीचा अलर्ट आहे. खानदेशमध्ये स्थानिक वातावरणासारखा पण मध्यरात्री हा पाऊस होणार आहे. लक्षात घ्या स्थानिक खानदेशकरांनो, लक्षात घ्या छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील कन्नड, सिल्लोड जे काही नेहमी नेहमी सोडणारे जे काही भाग होते, आजही रात्री त्यांना आहेच, नाही म्हणत नाहीये, पण उद्याची जी काही 30 ऑगस्ट आहे कन्नडच्या सोडलेल्या भागांना, सिल्लोडच्या सोडलेल्या भागांना, ज्यामध्ये अजिंठांचा समावेश आहे, मालेगाव, नांदगाव परिसर आहे, या भागांना मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या भागामध्ये आज रात्री थोडाफार होईल, पण काही ठिकाणी चांगलं होईल. पण उद्याची 30 तारीख ही पक्की ध्यानात ठेवा, 30 तारखेला तुमच्याकडे पाऊस आहे म्हणजे आहे. आता विषय त्या बी भागांचा येतोय ज्या भागांना सातत्याने सोडले. माझा प्रत्येक शब्द तुमच्यासाठी होता की जेवढं तुम्हाला तरसवलंय, ज्यांना पाऊस कमी होता आत्ताच्या डेटपर्यंत, त्या भागातला शेतकरी सुखी होता, पण तुमचे सुखाचे दिवस सुद्धा आता संपणार आहेत. तुम्हाला अतिवृष्टी, ढगफुटी ही देखील तुमच्याही भागांना पाहायला मिळणार आहे. वेट आणि वॉचची भूमिका ठेवा. उद्या खामगाव, बुलढाणा जिल्ह्यातले उत्तरेकडील भाग जे सोडत जायचे, संग्रामपूर, चिखली, मलकापूर, मौताळा, तुम्ही आता इतकं पावसाला परेशान होणार उद्या सुद्धा. अकोला वगैरे जे काही भाग आहे, चिखली, भोकरदन, जाफराबाद जे सोडले जायचे भाग ते सारखे भोकरदन आणि जाफराबाद हा देखील म्हणजे खानदेशच्या लगत ज्या भागांना सोडले जायचे ना तो भाग 100% उद्या मेघगर्जनेच्या रडारवर आहे. काळजी फक्त एवढी घ्या की तुमच्या परिसरामध्ये नदी नाल्यांना किंवा शेतकऱ्यांना विजांचा धोका हा आहे, अलर्ट याच्यामध्ये आहे. तर याच्यामध्ये काळजी घेण्याचं कारण आहे खानदेश, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड भाग कोणता सांगतोय जो सोडलेला होता उत्तरेकडील त्या भागांना.
त्यामध्ये अकोल्यापर्यंतचा हा समावेश आहे. सरळ सरळ महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्या. नाही समजलं तर रील बनवतो तुमच्यासाठी, मी काहीही करायला तयार आहे. रील बनवतो, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवतो स्पेशल तुमच्या भागासाठी, पण काळजी करू नका. नांदेडचं चित्र सांगतो परत एकदा. नांदेडच्या शेतकऱ्यांनी थोडा आता मोकळा श्वास घ्या. तुमची भीती उद्यापासून 3 दिवस आता कमी नाहीये, म्हणजे भीती आता कमी झालेली आहे तुमच्या भागामधले. ठीक आहे. आता गणेश पाटील यांची सांगितले धुळे जिल्ह्याचा पाऊस कधी बंद होणार. जितकं तरसले तुम्ही पावसाला तितकाच तो बरसणार. तुम्ही आता उघडायचं नाव घ्यायचंच नाहीये. तुम्ही आता फक्त विहिरी भरून घ्यायच्या पाण्याच्या, चिबडलेलं शेत बघायचे आणि 8 दिवसांनी मला विचारायचं पाऊस कधी उघडणार. तुमच्या भागातला पाऊस थांबला तर फक्त 2च दिवस थांबणार आहे, नाही तर 7 तारखेपर्यंत तुम्हाला सुट्टी नाही. माझ्या बोलण्याचा राग आला तरी घोर नाहीये. निसर्ग जसा आहे तसा महिन्यापासून सांगतोय मी तुम्हाला. ज्यांना कमी ना तुम्ही सुखात येत, ज्यांना तुम्हाला पाऊस मोजकाय ना तुम्ही सुखात येत. ज्या दिवशी मराठवाड्यासारखे हाल होतील ना तुमचे, त्यावेळेस तुमची पाऊस पाऊस करण्याची खोडी संपून जाईल. वातावरणाची परिस्थिती खूप गंभीर आहे. ज्या वेळेस तुम्हाला मी सांगितले 5 मार्च रोजी की यंदा तेलंगणा मार्गे म्हणजे पूर्वेकडून लाईन्स बनतील आणि पश्चिमेकडे जाईल. तुम्हाला अगोदर एवढं पटून सांगणारा कोण नव्हता, असा खोचून बोलणारा कोण नव्हता, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टीचा वाईटपणा वाटतोय. रोखठोक भूमिका असते माझी की ज्या ठिकाणी येणार असेल तिथे मी येणारच म्हणतो, ज्या ठिकाणी नसेल तर तिथे नाही म्हणतो. असं पोचट भूमिका नाही. स्क्रीनवरती दाखवायचं, माझ्याकडे पण भली मोठी स्क्रीन आहे 2-3 लाखाची, त्या स्क्रीनवरती दाखवायचं अमुक अमुक मॉडेल म्हणते, ते मॉडेल म्हणते, स्पष्ट भूमिका असते. ठीक आहे. आणि विषय असा आहे की उद्या सतर्क राहा खानदेशकरांनो. मध्यरात्री घडणाऱ्या गोष्टी दिवसा तुम्हाला वाटेल आता पटकलंय वगैरे, हे फटकायसारखं नसतं वातावरण. इथून पुढे धडाका आणि धुमधडाकाच असतो. नांदेडकरांनो, परभणीकरांनो, तुमचा धाक 3 दिवसासाठी कमी होते. आता तुमच्याकडे ढगफुटीचे प्रकार फारशीच फार 3 दिवस कमी होतील, भीती नाही राहणार. पण पाऊस पुन्हा येणार, आपल्या फडणवीस सरांसारखा आहे तो, पुन्हा येईन पुन्हा येईन, तो येणारच. तर तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट घेऊया आणि एक छोटीशी रील तुम्हाला आवर्जून मी देणार आहे. देऊळगाव राजा, तुम्ही आताच कदरले का अंकुश सर? तुम्हाला अजून उद्याचाही पाऊस बघायचा आहे. तुम्हाला 2 दिवस कमी होईल तो 31 आणि 1 सप्टेंबरला. गंगापूर मोठा पाऊस कधी येणार आहे? गंगापूरचे कोणते भाग राहिलेत मला सांगा. आणि ज्यांना कमी पाऊस त्या शेतकऱ्यांना आवर्जून विनंती आहे, अजून परतीचा पिक्चर बाकी आहे. हा जो झालाय ना हा ट्रेलर आहे. परतीचा पाऊस खूप काय 10 ऑक्टोबर पर्यंत पाऊस जाणार नाही, हे लक्षात घ्या. 10 ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रातला पाऊस जाणार नाहीये. जर गेलाच तर आपला अंदाज बंद करून टाकेल मी, जाणारच नाहीये तो 10 ऑक्टोबर पर्यंत. मी एवढं ठाम का बोलतोय की 15 ते 20 हजार रुपये मी ह्या मॉडेलला घालतोय. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत तुम्ही कोरडोच्या शेतकऱ्यांनी पाहिल्या असेल परीक्षा, पण Todkar Havaman Andaj ही परीक्षा तुमच्या ध्यानात बसेल. यंदा मी ट्रेलर दाखवतोय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून. 2026ला फक्त ब्रँड म्हणून ओळखला जातो मी. तुमच्या विश्वासाचा पाठिंबा फक्त पाहिजे.